आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. पाना फुलांच्या करुणी माळा घालीन लक्ष्मीच्या गळा, घालीन लक्ष्मीच्या गळा. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. हळदी कुंकवाचा देईन माना, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. हळदी कुंकवाचा देईन माना, दीप ज्योतीन ओवाळीन, दीप ज्योतीन ओवाळीन. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. भोजनाचा करीन ताट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. भोजनाचा करीन ताट, रांगोळी काढीन दाट वाट, रांगोळी काढीन दाट वाट. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीनं आशीर्वाद दिला, महालक्ष्मीनं आशीर्वाद दिला. मुखात देईन पानाचा विडा, महालक्ष्मीनं आशीर्वाद दिला, महालक्ष्मीनं आशीर्वाद दिला. आनंद झाला आज बाई माझ्या मनाला, आनंद झाला आज बाई माझ्या मनाला. लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला, लक्ष्मी येणार आज माझ्या घराला.